आपण आपल्या वर्गातील, शाळेतील चार भिंतीच्या आतमध्येच चांगलं आणि परिपूर्ण शिक्षण घेऊ शकतो असं काय नाही. आपण आपल्या परिसरातून, आपल्या गावातून आपण खूप छान शिक्षण घेऊ शकतो आणि या गोष्टी आपण प्रत्यक्ष इथं आज अनुभवणार आहोत. आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये मातीचे प्रकार हा घटक आहे पहा. आणि पुस्तकामध्ये लाल माती, पांढरी माती, मुरमाड माती एक ठराविक प्रकार दिले जातात. पण प्रत्यक्ष आपण आज जेव्हा आपल्या गावामध्ये फिरलो आणि माती आणली तर मातीचे खूप सारे प्रकार आपल्याला पाहायला भेटलेत. मग मातीचे हे वेगवेगळे प्रकार का पाहायला भेटतात? तर त्यातील घटक वेगवेगळे असतात. काही आता आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष तुम्ही वेगवेगळ्या मुलांनी जेव्हा ही माती आणली त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं की बाबा माझ्या मातीचा रंग वेगळा आहे, समोरच्या मुलाच्या मातीचा रंग वेगळा आहे. असं का? तर याचं कारण आहे त्या मातीमध्ये जे घटक मिसळलेले आहेत त्या घटकांमुळं किंवा ती माती ज्या घटकांपासून तयार झालेली त्यामुळं त्या मातीचा रंग वेगळा आहे, त्याची गुणवत्ता वेगळी, त्याची उत्पादन क्षमता वेगळी. आलं लक्षात? आता आपण प्रत्यक्ष त्या मातीकडे म्हणजे तुमच्या मदतीनं ती माती समजून घेऊयात की कुठून आणली तुम्ही, त्या मातीचा रंग कसा आहे. आलं लक्षात? ओके. कौशल्य, तू ही जी माती आणली या मातीचा रंग कोणता आहे?
लाल.
लाल माती आहे का नाही?
हो.
लाल माती तू कुठून आणली ती?
डोंगरावरून.
डोंगरापासून आहे का नाही?
हो.
पहा या मातीचा रंग कसा आहे? लाल माती. हा, आता आपण दुसऱ्या मातीकडे जाऊयात. पहा बघा वेगवेगळ्या मातीचे रंग आहेत. चला, ही माती कुठून आणली तू बेटा?
वारुळाची.
वारुळाची माती आहे का नाही?
हो.
ह्या मातीचा रंग वेगळाच आहे पहा. हा पहा, वेगवेगळ्या मातीचे रंग वेगवेगळे प्रकार येतं, एकाच गावामध्ये अनुभवायला भेटतं आपल्याला. तू कुठून आणली बेटा ही माती?
रानातनं.
रानातून. आता ही माती वेगळ्याच रंगाची पहा. तू कुठून आणली माती?
रानातून.
रानातून. पहा, एकाच गावातल्या रानातून आणलेल्या माती, पण त्यांचे कण वेगवेगळे आहेत, त्यांचे रंग वेगवेगळे आहेत. हा, तू कुठून आणली बेटा माती?
रानातून.
रानातून. ह्या मातीचा रंग सुद्धा वेगळा आहे पहा. म्हणजे एकाच गावामध्ये आपण किती प्रकारची माती पाहू शकतो. तू कुठून आणली बेटा ही माती?
रानातून.
रानातून. हा, तू कुठून आणली?
रानातून.
रानातून. मातीचे रंग पूर्ण वेगळे येतं. ही माती सुद्धा पूर्ण वेगळ्या रंगाची. हा, तू कुठून आणली बेटा?
रानातून.
रानातून माती आणली. हा, काळ्या मातीमध्ये सुद्धा आपल्याला फरक पाहायला भेटतोय. पहा, ही काळी माती आणि ही काळी माती याच्यामध्ये फरक आहे. शिवाय ही पण काळी मातीच आहे, परंतु तिच्यामध्ये काही मुरुम मिसळलेला असल्यामुळे तिचा रंग लगेच वेगळा झालेला आहे. ही सुद्धा काळी माती आहे. या काळ्या मातीमध्ये सुद्धा आपण खूप सारी विविधता पाहू शकतोय. त्याची विविधता आपल्याला शिकून जाते की निसर्ग हा खूप मोठा गुरु आहे, फक्त आपल्याला त्यासाठी नजर तशी पाहिजे.
प्रज्ञा, तुझी माती तर पूर्ण पांढरी दिसते.
हो.
हो, ही पांढरी माती कुठून आणली तू?
आमच्या घरा शेजारून.
घरा शेजारून आणली हा तू पांढरी माती. म्हणजे पूर्ण बघा, शेजारी इकडं काळी माती आहे आणि इथं पूर्ण पांढरी माती, कसा फरक एकदम स्पष्ट दिसतोय. सिद्धी, तू जी माती आणलेली ही माती वेगळी दिसती पहा, कुठून आणली?
रानातून.
रानातून. आता या मातीमध्ये पहा, मुरमाचे असे काही कण आहेत, म्हणजे ही पूर्णपणे मुरमाड माती आहे, मुरमाड माती आहे. आणि तू कुठून आणली बेटा माती?
माळावरून.
माळावरून माती आणली. या माळावरून आणलेल्या मातीचा रंग सुद्धा पूर्ण वेगळा आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून ही माती मुलांनी गोळा केलेली आहे. संभव, तू कुठून आणली माती?
रानातून.
रानातून. आणि ही माती जर पाहिलं तर पूर्णपणे अशी मोकळी झालेली माती आहे पहा, एकदम पूर्ण मोकळी. म्हणजे काही मातीमध्ये अशी ढेकळं पाहायला भेटतील तर काही माती पूर्ण मोकळी. गौरव, तुझ्या मातीचा रंग पूर्ण वेगळा दिसतोय. कुठून आणली तू माती?
नदीकडून.
नदीकडून आणली आहे का नाही? त्यामुळे यामध्ये शंख सुद्धा आहेत पहा, हे शिंपले सुद्धा आहेत, आहे का नाही? ही नदीची कडेची माती म्हणजे जिला आपण गाळाची माती म्हणतो. तू कुठून आणली माती बेटा ही?
रानातून.
ही माती आणलेली रानातून. हिचा रंग पूर्ण वेगळा आहे. हा आरोही, तू कुठून आणली माती?
रानातून.
रानातून. या मातीचा रंग पूर्ण वेगळा आहे पहा. नरेंद्र, तू कुठून आणली माती?
रानातून.
रानातून. काळी कसदार माती आणलेली पहा. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणची ही माती आहे. एकाच गावामध्ये एवढ्या वेगवेगळ्या प्रकारची माती आपण पाहू शकतो. मुलांना जर आपण चार भिंतीच्या आतमध्ये सांगितलं असतं की मुलांनो, मातीचे असे वेगवेगळे प्रकार पाहायला भेटतात, तर कदाचित मुलांचा त्यावर विश्वास बसला नसता. पण आज आम्ही हा उपक्रम प्रत्यक्ष राबवला आणि मुलांना त्यांच्या त्यांच्या रानातून, परिसरातून माती आणायची सांगितली आणि त्यातून अनुभवलं की एकाच गावामध्ये एवढी मातीमध्ये विविधता असू शकते. मग एका गावामध्ये जर एवढी विविधता असेल तर महाराष्ट्रामध्ये किती विविधता असेल, भारतामध्ये किती विविधता असेल आणि जगामध्ये किती विविधता असेल. नक्कीच आजच्या या आमच्या उपक्रमामुळे आमची मुलं कधीच विसरणार नाही की मातीमध्ये वेगवेगळे घटक मिसळलेले असल्यामुळे मातीचे खूप सारे प्रकार आपण पाहू शकतो, आपल्याला ते पाहायला भेटतात. आणि हे शिक्षण परिसरातून आपल्याला भेटते. खरंच परिसर आपला खूप मोठा गुरु आहे, पण आपण त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि आपली शिकण्याची तयारी पाहिजे. लक्षात आलं तुमच्या? आपल्या गावामध्ये किती प्रकारची माती पाहिली?